दिंडी निघीन आता रांगोळ्या काढतो.
काढू.
हा निघू द्या पहिले, अगोदर निघाली नंतर पाणी टाकलं की लव रांगोळी.
हे असं आहे ना ते असं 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 हे.
Welcome to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आमच्या गावात आहे तुकाराम गाथा जे चालू होते त्याचे आज काल्याचे कीर्तन आहे आणि काल्या काला आहे. आणि आमच्या गावचे जे महाराज होते वैकुंठवासी रंगराव महाराज, त्यांची पुण्यतिथी आहे, त्याच्यामुळे कार्यक्रम आहे गावात, तर त्याचीच आता तयारी चालू आहे. तिथे आम्ही आता तयारी करून राहिलो आणि नंतर जाणार आम्ही.
जन्म जन्मांतरी केली हे सूचना. पहा गणिताच्या डोळ्याने वाचून पहा. आता हा भेटला ज्याच्यासाठी आपण आलो तेथे आली आहो याच निज कार्य.
तर इथं चालू आहे काल्याचे कीर्तन. आम गेल्या सात दिवसापासून आमच्या गावामध्ये तुकाराम गाथाचे पारायण चालू होते, वाचणं चालू होतं आणि आज त्याचा काला आहे. आज ते कीर्तन आहे, ते कीर्तन चालू आहे आणि त्याचाच आज कालासुद्धा राहीन. आणि आमच्या गावचे जे महाराज होते रंगराव महाराज, त्यांची पुण्यतिथी आहे, तर ते ते सुद्धा साजरी करण्यात येते. तर त्याच्यासाठी इथं कीर्तन चालू आहे. याच्या अगोदरसुद्धा आमच्या गावात ज्ञानेश्वरी पारायण झाले होते सप्ताह, तोसुद्धा मी ब्लॉग तुम्हाला दाखवला होता. आणि त्याच्यानंतर लगेचच तुकाराम गाथा वाचण्यास सुरुवात झाली होती, तर त्याचाच हा सप्ताह आहे. आता इथं कीर्तन झालेलं आहे आणि कीर्तन झाल्यानंतर गावातून पूर्ण गावातून निघणार आहे मिरवणूक आणि पालखी निघणार आहे. तर त्याच्यासाठी पूर्ण गावात आपापल्या घरासमोर अशा मोठमोठ्या रांगोळ्या काढायला सांगितल्या होत्या. तर मी इथे अशी रांगोळी काढली आहे माझ्या घरासमोर आणि दरवाजातसुद्धा काढलेली आहे. तर दरवाज्यात मी अशी काढलेली आहे साधी, आणि समोर जे आहे तिथं पालखी आम्ही पाय धुतो, तर त्याच्यामुळे मग मोठी काढलेली आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि आता येणार आहे पालखी, गावातून येत आहे. तर आम्ही इथं उभं राहून राहिला, पाय धुणार आहोत पालखीवाल्यांचे, तर आरती घेऊन इथे उभे आहोत. आणि याच्यानंतर मग आता पालखी येणार, तर नंतर मग आम्ही येथे पाय धुऊ. असं प्रत्येक ठिकाणी आपापल्या घरासमोर सर्वजण बाया हे पालखीचे दिंडे पाय धुतात. तर इथं अनु <laughs> मधामधात म्हणते मला माझेच पाय धुई, तर मी तिचेच पाय धुवून टाकले.
तर अशा प्रकारे गावामधून मिरवणूक निघत आहे आणि आम्ही पाय धुतलेले आहेत. ज्यांच्याजवळ पताका आहेत आणि ज्यांच्याजवळ वीणा आहे त्यांचे आम्ही इथं पाय धुतलेले आहेत दिंडीमधील. तर अशा प्रकारे आमच्या गावातून दिंडी निघालेली आहेत. तर सप्ताह जो असते ज्ञानेश्वरी पारायण, त्याच्यामध्ये दिंड्या जास्त असतात आणि हा लगेच कार्यक्रम झाला, त्याच्यामुळे मग दिंड्या एवढ्या आल्या नाहीत, चार पाचच दिंड्या होत्या. आणि आता याच्यानंतर येणार आहे पालखी. तर ज्यामध्ये पालखी आहे, तर रथ आलेला आहे, गाडी याच्यात ठेवलेली आहे पालखी. आता आम्ही पालखीची पूजा करणार आहे आणि त्याच्या मागेच भजन म्हणणाऱ्या बायासुद्धा आहेत. आमच्या गावातल्या बाया आहेत, काही परगावच्या बाया आहेत.
राधे तू राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे पुसत गोंगडीवाला ग, राधे तुला पुसत गोंगडीवाला ग, राधे पुसत गोंगडीवाला, गोंगडीवाला गोंगडीवाला गोंगडीवाला.
राधे तुला पुसत घोंगडीवाला गो, राधे तुला पुसत घोंगडीवाला गो, राधे तुला पुसत घोंगडीवाला गो, राधे तुला पुसत घोंगडीवाला गो. राधे मुली पोरा यमुनेच्या तीरी वाटीत गोपाळ झाला गो, वाटीत पोरा यमुना तीरी वाटीत गोपाळ झाला गो. राधे तुला पुसत घोंगडीवाला गो, राधे तुला पुसत.
आता या पालखीची जी पूजा आहे करून घेतलेली आहे मी आणि दर्शनसुद्धा करून घेतलेले आहे. अनुलासुद्धा दर्शन घे केले अनुनेसुद्धा. आता ही पालखी जाणार आहे जागेवर आणि तिथे होणार आहे आरती. आरती झाल्यानंतर मग नंतर होणार आहे जेवण.
एका गळा गणी तुझ्या गळा घाला वैजयंती माळा गो, घाला वैजयंती माळा गो, वैजयंती माळा गो, तुझ्या गळा घाला वैजयंती माळा गो, घाला वैजयंती माळा गो. तुला
अनु, आईस्क्रीम घेतली तू?
तर मंदिराच्या बाजूनच दोन तीन दुकान लागले होते. मागच्या वर्षी यात्रा भरली होती, यावेळी नाही भरली. दोन तीन दुकान लागले खेळण्याची लहान मुलांची आणि आईस्क्रीमचं आणखी दोन तीन दुकानं होते. तर इकडे अनु आणि अनुचे पप्पा आले होते आईस्क्रीम खायला. आणि तिकडे आता पंक्ता बसलेले आहेत आणि आम्ही सुद्धा जेवण करायला आलेलो आहे. अशा प्रकारे आमच्या गावातील आजचा जो तुकाराम गाथेचा गाथा वाचन पारायण होतो त्याचा काल्याचा कार्यक्रम झालेला चालू आहे. आमचे जेवण झालेले आहेत आणि आता आम्ही आलो घरी. हे झाडून वगैरे घेतलेलं आहे, झाडून घेतले आहे. आणि इकडे काय करून राहिले, काय करतो तो? रिमोटसोबत खेळून राहिली <laughs> आहे ना. जेवण केलं का तू? पंक्तीत जेवण केलं? काय जेवली तू पंक्तीत?
मी चोलीत बंकित.
भाजी पोळी.
हा
आता झालं का मग तुझं जेवण?
हा.